महापालिकेत लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्कानं सेवेत सामावून घेण्याबाबतचा औरंगाबाद खंडपीठाच्या निकालाची पारदर्शकपणे अंमलबजावणी करण्याची मागणी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी केली.
याबाबत माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन दिलं. शासनानं महानगरपालिका आणि नगरपालिकांमध्ये कार्यरत असणाऱ्या सफाई कामगारांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी लाड पागे समितीची स्थापना केली होती. लाड पागे समितीनं केलेल्या शिफारशी स्वीकारून शासनानं त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचा निर्णय एकवीस जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी दिला. तथापि तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी लाड पागे समिती शिफारशी अंतर्गत नोकरीला स्थगिती देण्यात आली होती. त्याविरोधात महाराष्ट्रातील अनेक महानगरपालिकांमधील कामगार संघटनांनी औरंगाबाद खंडपीठात स्थगितीच्या विरोधात याचिका दाखल केली होती. या याचिकेचा निकाल चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी औरंगाबाद खंडपीठानं देऊन अनुसूचित जातीमधील सर्व जातीच्या कामगारांना लाड पागे समितीनुसार असलेल्या वारस नोकरीच्या लाभाबाबत असलेली स्थगिती उठवली. त्यामुळं गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूर महानगरपालिका तसंच जिल्ह्यातील नगरपालिकांमध्ये वारसा हक्कानं मिळणाऱ्या नोकरीची शेकडो प्रलंबित प्रकरणं त्वरित निकाली काढून संबंधित वारसा हक्काअंतर्गत जवळचा नातेवाईक वारसांना नियुक्तीचे आदेश पारित करून औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशाची अंमलबजावणी करावी अशी मागणी आनंद चंदनशिवे यांनी केली.
आपल्याला आहे की लवकरात लवकर जे जे सोलापूर शहरामधले जे तीनशेपेक्षा अधिक लोक आहेत ते आज त्यांच्या रोजीरोटीचा गंभीर प्रश्न झालेला आहे. कारण का त्यांच्या घरातील रिटायर झालेले जे कर्मचारी असतील झाडूवाले आमच्या, त्यानंतरनं त्यांच्या घरामध्ये आज त्यांनी रिटायर झाल्यानंतर पेन्शनसुद्धा व्यवस्थित लागू नये किंवा देय रकमासुद्धा या ठिकाणी त्यांना मिळत नसल्यामुळं त्यांच्या आज गंभीर परिस्थिती झालेली आहे. ह्या दृष्टिकोनातून जी लाड कमिटीच्या अंतर्गत ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्याचा एक संयुक्तरित्या एक सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून एक मेळावा घेऊन कुठले कुठले कागद लागणार आहेत आणि एकाच टायमाला सगळ्याला ऑर्डरी आणि पारदर्शकपणा त्या लाड लाड पागे कमिटीमध्ये पारदर्शकपणाने या ठिकाणी नोकरी त्यांना मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता आम्ही निवेदन जिल्हाधिकाऱ्याला दिलेलं आहे आणि जे ह्यांच्या अखत्यारीमध्ये येते उपायुक्त सोलापूर महानगरपालिका आशिष लोकरे यांना सुद्धा आम्ही अर्ज दिलेला आहे.